एक दगड घ्या, एक भल्ला मोठा दगड घ्या आणि तो तुमच्या छातीवर ठेवा. मी जे आज बोलणार आहे ते तुम्हाला जर ऐकायचं असेल तर छातीवर दगड ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आजचा माझा विषय असा आहे की तुम्ही मला फक्त अर्धा तास द्या, मी तुम्हाला शेतीचा प्रश्न सोडून दाखवतो. आणि असं म्हटल्याबरोबर अनेकांच्या डोक्यामध्ये वीज चमकेल. अनेकांना वाटेल हे काय बोलतोय, हा मूर्खासारखं बोलतो की काय. अनेकांना वाटेल हा काहीतरी डोक्यामध्ये फरक पडलेला गेलेली केस आहे. अनेकांना वाटेल हा काहीतरी वेडा आहे. आणि काहींना तर असं वाटेल की हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी पाहिले पाहिजे, जास्त व्ह्यू मिळाले पाहिजे, म्हणून असा हा काहीतरी अवाचा सव्वा बोलतोय असं नक्कीच वाटेल. आणि म्हणून मी जे आज बोलणार आहे ते अत्यंत बारकाईने ऐकण्याची गरज आहे, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. मी थोडक्यात बोलणार आहे, अत्यंत एक 5-6 मिनिटात हा विषय संपवणार आहे. आग्रहाची विनंती करतो, शक्य असेल तर छातीवर दगड न ठेवता आणि शक्य नसेल तर छातीवर दगड ठेवा, पण मी जे म्हणतोय ते अवश्य ऐका. नमस्कार शेतकरी भावांनो आणि माई बहिणींनो, शेतकऱ्यांच्या चावडीवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा हा भाग नंबर 6, सहावा एपिसोड, शेतीकडून उद्योगाकडे आणि शेतीच्या बाहेर पडा ही थीम घेऊन आपण हा विषय पुढे नेत आहोत. त्याच कडीतली ही आजची सहावी कडी. आजचा विषय आहे, तुम्ही मला फक्त अर्धा तास द्या, मी तुम्हाला शेतीचा प्रश्न सोडून दाखवतो. तसं हा अनेकांना पटणारा किंवा न पटणारा विषय आहे. भावांनो, काहीच्या काही विचार करण्यापेक्षा जर भानावर राहून आपण विचार केला तर तो अधिक परिणामकारक ठरतो आणि अधिक फायदेशीरही ठरतो आणि उद्दिष्ट प्राप्तीसाठी कदाचित अधिक चांगला ठरतो. शेतीचा प्रश्न सोडवायचा, मग शेतीचे प्रश्न काय आहेत हे आधी माहीत व्हायला पाहिजेत. 3 वाक्यात सांगतोय. शेतमालाला रास्त भाव मिळाल्याशिवाय शेतीचा प्रश्न सुटणारा नाही. नाही म्हणजे नाही, त्याला कुठलेही दुसरे पर्याय नाहीत.
अन्य लोक जे पर्याय सांगतात, म्हणजे उदाहरणार्थ कमी खर्चाची शेती करा, जोडधंदे करा किंवा काय काय अजून करा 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 करा, बरीच यादी आहे. ही सगळी मंडळी सरकारी कार्यक्रम राबवतात असं माझं मत आहे. शासनाला हे पाहिजेच असतं. कुणीतरी शेतकऱ्याला तू मूर्ख आहे शेतकऱ्या, तुला अक्कल नाही, तुला शेती करता येत नाही म्हणून तू गरीब आहे असं सांगणारा कुणीतरी सरकारला पाहिजे असतो. आणि ही मंडळी ज्या अर्थी शेतकऱ्यांना सल्ले देतात, सांगतात की असं असं करा, म्हणजे कधी सांगायचे की आधुनिक शेती करा, भरपूर उत्पादन घ्या, आता सांगतायत की कमी खर्चाची शेती करा. ह्या दोन्हीचा अर्थ एकच की शेतकऱ्याला अक्कल नाही, आम्ही सांगतो ते ऐका म्हणजे तुमची गरिबी हटेल. एका अर्थानं ही सगळी मंडळी सरकारला, व्यवस्थेला क्लीन चीट देत असते की शेतीशी सरकारचा ना संबंध आहे, ना सरकारच्या धोरणामुळे शेतीवर विपरीत परिणाम होत आहेत, जे काही आहे ते शेतकरी जबाबदार आहे असं आडपडद्याने सांगणे म्हणजे शेतकऱ्याला सल्ले देणे. हे सरळ सरळ गणित आहे, अगदी सरळ गणित आहे. तुम्ही कितीही विचार करा, जास्तीत जास्त विचार करा, जो निष्कर्ष मी काढला तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे शेतीबद्दल विचार करणार असाल तर यापेक्षा वेगळा निष्कर्ष निघू शकत नाही. मग शेवटी कुठे पोचतोय आपण? शेतीचा प्रश्न सोडायचा असेल तर शेतमालाला रास्त भाव मिळाले पाहिजेत, या निर्णयावर पोचतो, दुसरा आपल्याला पर्याय काही दिसत नाही. आता प्रश्न उरतो, शेतीचा प्रश्न कसा सोडवायचा? आता मी तुम्हाला जे आधी सांगितले की अर्धा तासामध्ये तुम्ही जर अर्धा तास दिला तर मी हा प्रश्न सोडून दाखवतो, हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला आधी कुठल्या कुठल्या मार्गाने हा प्रश्न सुटू शकत नाही हे तुम्हाला मी आधी सांगतोय. सगळ्याच्या डोक्यात जे येतं ते पहिल्यांदा येतं. शेतीचा प्रश्न सोडवायचा असेल तर सर्वसामान्य माणसं विचार अशी करतात की शेतकरी संघटित झाला पाहिजे, शेतकऱ्याची संघटना निर्माण झाली पाहिजे. 100% ही गोष्ट मान्य आहे, खरी आहे. माझं आयुष्य त्याच कामात गेलं आहे. 1984 पासून 83 पासून मी सलग शेतकरी संघटनेसाठीच काम करतो आहे. पण तो एक काळ होता ज्या काळी एक शरद जोशींच्या एका हाकेखातर लाखो लोक रस्त्यावर येत होते. शेतकऱ्यांचा दबाव गट तयार झाला होता. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकल्याशिवाय धोरणं पुढे नेता येणार नाही अशी स्थिती झाली होती. सरकार कुठेतरी दबावाखाली आलं होतं.
पण आज 2025मध्ये विचार करा, आपण जरा भानावर येऊन विचार करू. विचार करण्यात आणि भानावर येऊन विचार करण्यामध्ये फरक आहे. आपण भानावर येऊन विचार करू. आज ती स्थिती राहिलेली नाही. कधी काही एकच संघटना होत्या, ती संघटना पुढे मोठी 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 होण्याऐवजी लहान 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 होत गेली, त्याचे तुकडे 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 पडत गेले. एकाच्या 10 संघटना झाल्यात, म्हणजे संघटना काही पुढे मोठी झाली नाही. आज या देशात म्हणता येईल असा एकही मनुष्य उपलब्ध नाही की ज्याने एक आवाज दिला तर लाखो लोक घरादारावर तुळशीपत्र ठेवून रस्त्यावर येतील, अशी स्थिती राहिलेली नाही. मी संघटना स्थापन केली किंवा तुम्ही संघटना स्थापन केली तर मर्यादा किती आपली? 50, 100, 200 लोक. याच्या पलीकडे लोक गोळा करण्याची आपली ताकद नाही. लोकांचा विश्वास ना माझ्यावर आहे ना तुमच्यावर आहे. सरळ सरळ मला हे म्हणायचे आहे की आजच्या क्षणी कुठेतरी संघटना स्थापन करून प्रश्न सोडू हे स्वप्न पाहणे अत्यंत अवघड स्थितीमध्ये आहे. हे जवळजवळ आजच्या क्षणी तरी अशक्य आहे. जेव्हा केव्हा तशी वेळ येईल तेव्हा संघटित कदाचित शेतकरी संघटित होतील आणि काय घडायचं ते घडेल, पण आजची ती एकंदरीत परिस्थिती नाही. मग एकट दुकट माणसांनी काही करतो म्हटलं, समजा एखादा ग्रुप आहे, 50-50 लोक एकत्र आली, 100-500 लोक एकत्र आली, त्यांनी काही करायचं ठरवलं शेतीच्या भल्यासाठी, शेतीचा प्रश्न सोडवण्यासाठी, तर काय होईल? सरकारच्या नजरेत तुमची किंमत किडे माकुडे मुंगीपेक्षा मोठी नाही. सरकार असं उचलेल, तुम्हाला पिळगळेल आणि जेलमध्ये टाकून देईल. संपला विषय. ठोकून काढतील, बदडून काढतील, घराकडे पाठवतील, संपला विषय. कुणी जर म्हटलं आपण उपोषण करू, आहेत अजूनही काही अशी मंडळी आहेत की माझा जीव गेला तरी चालेल, पण त्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावायला तयार आहे, अशी इच्छा असणारी माणसं आहेत. नाही असं नाही, पण मग एकाच वेळी एक जाऊ द्या, पण 50 लोक जरी आमरण उपोषणाला बसलीत, त्यांनी जर असं म्हटलंय की जोपर्यंत शेतमालाला रास्त भाव मिळण्याची व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही, काय होईल? <laughs> काही होणार नाही, मरतील मरतील. एकतर तुम्हाला नाटक म्हणून केलेलं उपोषण असं समजून कुणाच्या तरी हाताने थातूरमातूर आश्वासन घेऊन लिंबाचा रस प्यावं लागेल आणि उपोषण सोडून द्यावं लागेल, तरच तुम्ही वाचाल. तुम्ही प्रामाणिकपणे पुढे नेतो म्हटलं उपोषण, तुम्ही मराल तरी कशातही काही फरक पडणारा नाही. आणखी एक पर्याय आहे, परिणामकारक पर्याय आहे, जो 1984 मध्येच युगात्मा शरद जोशींनी दिला होता. तो होता निवडणुकांचा वापर आंदोलनाचे एक हत्यार म्हणून, शस्त्र म्हणून करायचा. पण आम्हाला जर तुम्ही शेतमालाला रास्त भाव देणार असाल तर आम्ही तुम्हाला मतदान करू, असं जर शेतकऱ्यांनी ठरवलं असतं किंवा आजही ठरवलं की जो मला माझ्या शेतमालाला भाव देईल त्याला मी मतदान करेल, असं जर शेतकऱ्यांनी ठरवलं तर एका रात्रीतून शेतीचा प्रश्न सुटतो. पण आज 2025 मध्ये असली कुठलीही चिन्ह दिसत नाहीत, ना मलाही दिसत नाही ना तुम्हालाही दिसत नाही. आजच्या क्षणी आत्ताच मागे जे इलेक्शन झालं, कुठेही शेती हा विषय नव्हता. लोकांनी जे मतदान केलं ते वेगवेगळ्या कारणांनी केलं, ते तुम्हाला माहिती आहे, आपण तो विषय घेणार नाही चर्चेला. वेगवेगळ्या कारणांनी केलं, फक्त शेती विषय सोडूनच मतदान केलं. शेती हा विषय केंद्रस्थानी ठेवून कुणीही मतदान केलं नाही. 1984 साली सांगितलेलं 2025 पर्यंत जर कुणी ऐकलं नाही तर आता आपण सांगू आणि लोक ऐकतील, हे असली भाबडी आशा ठेवण्यात काहीही अर्थ नाही. म्हणजे हाही पर्याय संपतो. मग पर्याय काय उरतो जो तुम्ही आम्ही वापरू शकतो? शेतीचा प्रश्न तर सोडावाच लागेल, त्यासाठी प्रयत्न करावेच लागतील. पण नेमके मग काय प्रयत्न करायचेत हे ठरवणे अत्यंत आवश्यक आहे. मी आधी जे पर्याय सांगितले ते आजच्या क्षणी काहीही उपयोगाचे राहिले नाहीत. आपलं आयुष्य गमावणे आहे, हाती काहीही लागणे नाही. मग एक मार्ग मला आजकाल दिसतोय तो असा अत्यंत सोपा, काही करण्याची गरज नाही, घरावर तुळशीपत्र ठेवण्याची गरज नाही, रस्त्यावर येण्याची गरज नाही, लाट्या खाट्या खाण्याची गरज नाही, तुरुंगात जायची गरज नाही, काहीच गरज नाही. सोपा मार्ग, अत्यंत सोपा मार्ग. सरकार कशाला भीतं हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिले आपल्याला शोधावं लागेल की सरकार कशाला भीतं.
आणि सरकार भीतं लोकांमध्ये जागृती जर व्हायला लागली तर सरकार घाबरतं. लोक जर शहाणी व्हायला लागली तर सरकार घाबरतं. लोकांना जर नेमकं कारण समजायला लागलं एखाद्या प्रश्नामागचं तर सरकार घाबरतंय. निव्वळ सरकारच घाबरत नाही, सगळे राजकीय पक्ष घाबरतात. याचं कारण असतं, जर ही मंडळी जागी झाली आणि यांना जर खरं खुरं कारण कळलं तर हे कधी ना कधी याचा उपयोग मतदान करताना करू शकतात, ही सरकारला भीती वाटते. आणि हाच धागा पकडून आपल्याला एक काम करायचं आहे, काही करायचं नाही, छोटंसं काम करायचं आहे. लोकांमध्ये केवळ जनजागृती करायची. लोकांना शेतीचा मुख्य प्रश्न काय आहे आणि नेमकं पाणी कुठे मुरत आहे, शेतीची दुर्दशा ही कशामुळे झाली, कशामुळे होत आहे, हे नेमकेपणाने सर्वांना सांगणे फार अवघड नाही. मी आठवड्यातून अर्धा तास तुम्हाला सांगणार आहे. शक्य होत असेल तर ते तुम्ही इतरांना सांगा, शक्य असेल तर हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, सगळीकडे पाठवा. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की असं केलं तरी हा मनुष्य विनाकारण मोठा होईल, हेही तुमचं बरोबर आहे. मग असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या भाषेत बोला, तुम्ही तुमच्या नावाने बोला. मी जे बोलणार आहे ते तुम्ही बोलताय, त्याच्या खाली तुमचं नाव लिहा आणि सांगा की हे माझं मत आहे, पण लोकांपर्यंत पोचवा. जर लोकांपर्यंत शेतीच्या दुर्दशेचं रहस्य खरंखुरं जर पोचलं ना, तर लोकांमध्ये आपोआप मानसिक बदल घडल्याशिवाय राहणार नाही. आठवण ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं होतं? गुलामाला गुलामीची फक्त जाणीव करून द्या. काय म्हटलं होतं? गुलामाला गुलामीची फक्त जाणीव करून द्या. त्यांनी केलं, त्यांच्या अनुयायांनी केलं, त्याचे परिणाम आज आपल्याला दिसत आहेत. शेतीमध्ये सुद्धा बाबासाहेब म्हणाले ते आपण ऐकू. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, शेतकऱ्याला त्याच्या गरिबीची, दरिद्रीची, त्याच्या कारणाची जाणीव करून द्यायची. बस, पुढे काही करायचं नाही. जर आपण प्रबोधन जर करू शकलो, अर्धा तास आठवड्यातून फक्त अर्धा तास तुम्ही द्यावात. मी म्हणतो ते ऐकावं, तुम्ही काही म्हणा, मला ऐकावा, आपण विचार करू आणि हा विषय सगळीकडे दूर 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 खोलवरपर्यंत नेऊ, लोकांना समजून सांगू. एक वेळची हे जी मधली मधली नाटकं आहेत ना सांगणारी की अशी शेती करा, तशी शेती करा, तसं करा, त्याने तुमचं भलं होईल, हे आता पहिल्यांदा आपण हे सगळं मिटवून टाकू आणि सगळ्यांना सांगू की आम्ही काहीही करायला तयार आहे, पण आम्हाला उत्पादन खर्च भरून निघेल इतका भाव मिळाला पाहिजे. आम्ही सेंद्रिय शेती करायला तयार आहोत, फक्त तू सिद्ध करून दाखव की असं केलं की शेतमालाला रास्त भाव मिळतो. कुणी म्हणेल जैविक शेती कर, मान्य आहे, आम्ही जैविक शेती करायलाही तयार आहोत, फक्त तू सिद्ध करून दाखव की एकूण खर्च आणि एकूण उत्पन्न हे वजा जाता मला माझ्या मुलाला कमरेला चड्डी घेता येते एवढे पैसे वाचतात, हे तू सिद्ध करून दाखव. आम्ही काहीही करायला, कुठलीही शेती आपण करायला तयार आहोत, आपल्याला काही अडचण नाही, फक्त उत्पादन खर्च भरून निघणे हा शेतीचा केंद्रबिंदू आहे. शेतीच्या दुर्दशेचं हेच मुख्य कारण आहे आणि हेच आपल्याला लोकांना समजून सांगायचं आहे. मी दर आठवड्याला अर्धा तास देणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, तुम्हीही दर आठवड्याला अर्धा तास द्या. मी म्हणतो तेही ऐका आणि तुम्ही म्हणता ते सगळीकडे सगळ्यांना ऐकवा, शक्य होईल तिथपर्यंत जाऊ द्या. आपण फक्त प्रबोधन करूया आणि एकदा का जनजागृती झाली तर आपली गरज पडणार नाही. जे व्हायचं ते आपोआप पुढे होईल. आपल्याला आवाक्यात जे आहे तेवढं आपण काम करूया, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला विनंती करतोय. आणि पुढील आठवड्याला पुढील शुक्रवारी भेटूयात सातव्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.